सारथी TRTI Bharti या महाज्योती विद्यावेतन सुरू करण्यात यावे. सोबतच शाळा समूह
यावर्षी सारथी बार्टी महाज्योती जी फेलोशिप दोन वेळा परीक्षेचा गोंधळ झालाय, आता कुठल्याही परीक्षेचा न गाठ घालता सरसकट फेलोशिप देण्यात.
नमस्कार, मी Tushar Deshmukh, Tushar Deshmukh official या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधण्यासाठी आलो आहे. मुख्यतः कारण म्हणजे सारथी बार्टी TRTI अमृत या सर्वच स्वायत्त संस्थेसाठी आपण सर्व संशोधक व इतर स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून बँकिंग क्षेत्रातील सर्वच विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या हक्कासाठी लढा दिला आहे. आत्तापर्यंत राज्यस्तर असेल, उपराजधानी नागपूर अधिवेशन असेल, जिल्हा स्तरावर, विविध विद्यापीठ स्तरावर राज्यातल्या प्रत्येक अगदी सूक्ष्म लढ्यापासून ते अगदी राज्य पातळीवरील आपल्या सर्व बांधवांनी वेळोवेळी लढा दिला आहे. विशेषतः या लढ्यामध्ये आपण प्रशासनातील अधिकारी असतील, त्यासोबतच विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहातील सदस्य असतील, उच्च तंत्र शिक्षण मंत्री असतील, उपमुख्यमंत्री अनुक्रमे दोन्ही व मुख्यमंत्री यांच्याकडे आपल्या अनेक बैठका झाल्या. कुठल्याही आंदोलनाचा फारसा प्रभाव यांच्यावर पडला नाही म्हणण्यापेक्षा ह्यांनी ती बाब गांभीर्याने घेतली नाही. आणि दुसरी बाब, या देशाचं भविष्य असलेल्या संशोधकांना अक्षरशः राज्याच्या सभागृहात हिनवल्या गेलं. ते राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांना सन्माननीय विरोधी पक्षाच्या विधिमंडळ सदस्यांनी सारथी संस्थेविषयी, बार्टी संस्था, TRTI एकंदरीत या संस्थेविषयी हा प्रश्न उपस्थित केल्यावर 21व्या शतकात एक लोकप्रतिनिधी अक्षरशः रिसर्च करणाऱ्या विद्यार्थ्यांना काय दिवे लावणार आहेत हे उत्तर जबाबदार लोकप्रतिनिधीकडून, ज्यांच्याकडे राज्याच्या सत्तेची सूत्र आहेत, अशा लोकप्रतिनिधीने चक्क सभागृहात वापरले. आज वेळ आली आहे मित्रांनो, आपण अनेक वेळा लढा दिला आहे पण आपल्या कुठल्याही मागणीला दुजोरा दिला नाही. आपल्या मागण्या पूर्णत्वास नेणे तर सोडा, पण आपली बाबही संवेदनशील व सहानुभूतीपूर्वक आपल्या बाबीचा विचारही केला नाही. त्या माध्यमातून मी आपल्याला एक नक्कीच आव्हान करू इच्छितो, हात जोडून विनंती आहे की हा काळ लोकसभेचा आहे आणि कुठलीही व्यवस्था सत्ताधारी ही तेव्हाच हलते जेव्हा त्यांची खुर्ची अस्थिर होते आणि ती खुर्ची अस्थिर करण्याचा काळ आता येऊन अगदी तोंडावर ठेपला आहे. तर सर्व राज्यातील सुशिक्षित बेरोजगार, सर्व स्वायत्त संस्थेतील संशोधक मित्रपरिवारांना एक विनंती करतोय, येत्या लोकसभेत आपण यांना नक्कीच धडा शिकवणार आहोत, कारण हा त्यांना येत्या विधानसभा निवडणुकीचा अल्टिमेटमच असेल. कारण लोकसभेचा कार्यकाळ निवडणुका संपल्यानंतर लागलीच अवधी काही महिन्यावर विधानसभेचा कार्यकाळ संपतोय आणि त्या अनुषंगाने आपल्याला कुठेतरी ह्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून आपण नक्कीच त्यांना याबाबत आपली ताकद दाखवून देऊ शकतो. तर तो नक्कीच आपल्याला वेळोवेळी आपल्या लढ्याला कुठल्याही बाबतीत गंभीरपणे न घेतल्यामुळे व दुसरी बाब, आपल्या अनेक बांधवांनी अनेक महिनोमहिनी वेगवेगळ्या ठिकाणावर आंदोलने केली, त्या आंदोलनाला कुठल्याही सत्ताधाऱ्यांनी व जबाबदार मंत्री महोदय असतील व इतर कुठल्याही राजकीय व्यक्तीने दुजोरा दिला नाही किंवा आपल्या मागण्या पूर्णत्वास नेण्यासाठी कुठल्याही प्रकारची ठोस उपाययोजना केली नाही. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती करतो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला त्यांनी वापरलेला तोही व्हिडिओ आठवण करून देत आहे. त्यामुळे आपण आपल्या मागण्यांसाठी एकमेव ह्या माध्यमाचा वापर केला तर नक्कीच सकारात्मक येत्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्व कालावधीत दिसून येतील.
चला तर मग आपण यावेळी आपल्या समस्यांची जाण असणारा सुशिक्षित आपले प्रश्न प्रगल्भ लोकशाहीमध्ये सक्षमपणे सभागृहात मांडून व्यवस्थेकडून ते पूर्णत्वास नेण्यासाठी तत्पर असणारा कार्यशील माणसाचीच निवड करूया आणि राष्ट्र घडवण्यासाठी नक्कीच हातभार लावूया, एवढीच विनंती करतो. लवकरच भेटूया नव्या विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.